आणि मला एक कॉल आला रिलायन्स बिग मधून की तुमचं सोनियाच्या कॅरेक्टरसाठी सिलेक्शन झालं आहे, उद्या सकाळी 8:30ला चांदिवली स्टुडिओला तुम्ही या.
हं. बर. वा. <chuckles> ओके. या. हं.
आणि मी इतकी ब्लँक होते ना की ऍक्च्युली एवढं सगळं केल्यानंतर, एवढे प्रयत्न केल्यानंतर फायनली तुम्हाला काम मिळालंय हे ऐकल्यावर आनंद व्हायला पाहिजे ना.
हो.
मला अजिबात आनंद झाला नाही, कारण मला ते खरंच नाही वाटलं. मला एकतर ना मला समजत नव्हतं की आपल्याला हा खरंच कॉल आलाय का काय, पण मी थांबले. मी म्हटलं मी नाही आहे तुमच्याबरोबर, मला परत घरी सोडा. मी घरी आले, मी माझी बॅग ठेवली, मी झोपले. सकाळी 8:30ला शार्प पोचले. मी माझा पहिला सीन केला आयुष्यातला, सगळं झालं.
ओके.
आणि इमिजिएटली दुसऱ्या दिवशी माझं परत शूट नव्हतं, मला मध्ये गॅप होता, 7 दिवसांचा कॅमिओ होता फक्त, तो जो नंतर मोठा झाला.
हं.
कॅमिओ होता पण ते कॅरेक्टर मोठं झालं कारण ते काम त्यांना आवडलं.
हं, हं. हं.
पण पहिल्या दिवशी शूट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ऑफ होता मला. तर दुसऱ्या दिवशी जेव्हा मी घरी अशीच पडले होते दुपारी, तेव्हा मला रिअलाइज झालं की अरे वेडे, तुला काम मिळालं.
काम मिळालंय.